नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, मुंबईतील बालवाडी सेविकांसाठी महत्त्वाची अपडेट आपल्या समोर आलेली आहे. मुंबईतील बालवाडी शिक्षिका मदतनीसांना सेवेत दोन वर्षांचा बोनस भेटलेला आहे. तो कशा पद्धतीने भेटलेला आणि त्याच्यामध्ये नक्की काय झालं हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे अंगणवाडीचे नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, ही लोकमतमध्ये आलेली न्यूज आहे. बी एम सी मुंबईतील बालवाडी शिक्षिका मदतनीसांना सेवेत दोन वर्षांचा बोनस, एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीची ही न्यूज आहे. नक्की अंगणवाडी सेविकेंना मदतनीसांना दोन वर्षांचा बोनस कशा पद्धतीने भेटणार हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. बघा, मुंबई महानगरपालिकेच्या शाळेत सुरू असलेल्या बालवाडी व पूर्व प्राथमिक वर्गावरील संस्थामार्फत मानधनावर नियुक्त करण्यात आलेल्या शिक्षिका तसेच मदतनीसांचे सेवा समाप्तीचे वय अठ्ठावन्न वर्षावरून साठ वर्ष करण्यात आलेले आहे. महापालिकेने याबाबतच्या प्रस्तावाला मंजुरी दिल्याने बालवाडी शिक्षिका आणि मदतनीसांना वयाच्या साठ वर्षापर्यंत सेवा बजावता येणार आहे असे इथं म्हटलेलं आहे. सध्या महानगरपालिकेच्या माध्यमातून एक हजार एकशे एकोणचाळीस बालवाड्या सुरू आहेत. या सर्व बालवाड्यांमध्ये सुमारे चाळीस हजार विद्यार्थी शिक्षणाचा लाभ घेत आहेत. मुंबई महानगरपालिका शिक्षण विभागातर्फे बालवाडी व पूर्व प्राथमिक वर्ग सन दोन हजार सात आठ पासून सुरू असून या वर्गावर ना नफा ना तोटा या तत्वावर इच्छुक सेवाभावी संस्थामार्फत शिक्षिका व मदतनीसांचे ठोक मानधन तत्वावर नियुक्ती केली गेलेली आहे. मुंबई महानगरपालिके महानगरपालिकेकडून संबंधित संस्थांना व संस्थेमार्फत शिक्षिका व मदतनीसांना मानधन अदा केले जात होते. बालवाडीशी संबंधित कामकाजामध्ये सुसूत्रता येण्याकरिता सन दोन हजार अठरा एकोणीसपासून स्वारस्य अभिरुची प्रस्ताव मागवून पात्र सेवाभावी संस्थांना महानगरपालिका शाळेतील बालवाडी व पूर्व प्राथमिक वर्गावर मानधन तत्वावर सेवाभावी संस्थांकडून शिक्षिका व मदतनीस यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. परंतु आता बघा, ज्यांची निवड करण्यात आलेली आहे त्यांचा त्यांच्यासाठी आता आनंदाची बातमी आहे. आपल्याला माहिती आहे की अंगणवाडी सेविकांचे एक नोव्हेंबर दोन हजार अठरापासून जो नवीन शासन निर्णय आलेले आहे, त्या नवीन शासन निर्णयानुसार नव्याने नियुक्ती करण्यात येणाऱ्या अंगणवाडी सेविका असू द्या किंवा मदतनीस असू द्या, यांची सेवा समाप्ती ही साठ वर्ष राहणार आहे. तसेच मदतनीस या पदामधून अंगणवाडी सेविका म्हणून पदोन्नती मिळालेल्या सेविकांची सुद्धा सेवा समाप्ती ही साठ वर्ष राहील असं नमूद केलेलं आहे जी आरमध्ये. त्यानुसार महानगरपालिकेतील शाळांमध्ये संस्थामार्फत मानधन तत्वावर कार्यरत बालवाडी व पूर्व प्राथमिक वर्गावरील शिक्षिका मदतनीसांच्या सेवा समाप्ती व इतर कार्याच्या बाबतीत त्यांचीसुद्धा वय वाढवून साठ वर्ष करण्याचा धोरणात्मक निर्णय हा घेण्यात आलेला आहे. सध्या बालवाडी पूर्व प्राथमिक वर्गावर मानधन शिक्षिका व मदतनीस यांना अकरा महिन्यांचे वेतन व दहा सुट्ट्या अनुज्ञेय असून स्वारस्य अभिरुची प्रस्तावात नमूद केल्यानुसार सेवा समाप्तीचे वय अठ्ठावन्न वर्ष असून सेवाभावी संस्थांना दिलेल्या बालवाडी वाटप पत्रावर याबाबत नमूद केलेले आहे. त्यामुळे सेवा अठ्ठावन्न वर्षापर्यंत घेतली जात असली तरी पुढील दोन वर्षापर्यंत त्यांना सेवा बजावता येणार आहे असं या जी आरमध्ये म्हटलेलं आहे. खरंच ताईंनो, मुंबई महानगरपालिकेच्या अंगणवाडी सेविका मदतनीस ताई संदर्भात हा खूप महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. मुंबईमधील ज्या बालवाडी शिक्षिका आहेत, ज्या मदतनीस आहेत, त्यांची सेवा अगोदर अठ्ठावन्न वर्षाला समाप्त केली जात होती, परंतु आता त्यांच्या सेवा समाप्तीच्या कालावधीमध्ये दोन वर्ष ॲड करण्यात आलेलं आहे अशी महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासमोर आलेली आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा. आणि आपल्यासाठी एक महत्त्वाचे अपडेट अपडेट म्हणजे दोन हजार अठरापासूनच्या नवीन जी आरनुसार महाराष्ट्रभरातील ज्या अंगणवाडी सेविका मदतनीस आहेत त्यांचे ज्या जुन्या सेविका मदतनीस आहेत त्यांची सेवानिवृत्तीचे वय पासष्ट वर्ष राहणार आहे. परंतु दोन हजार अठरापासून ज्या नवीन सेविका मदतनीस झालेल्या आहेत किंवा मदतनीस म्हणून सेविका या पदावर प्रमोशन झालेलं आहे, तर त्या सेविका मदतनीसांची वय वयाची मर्यादा त्यांना साठ वर्ष राहणार आहे. ताईंनो, हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.